सर, प्रश्न असा आहे की धारावी पुनर्विकासमध्ये आता कोर्टाने याचिका फेटाळलेत आणि आता अडाणी जे आहेत तेच पूर्णपणे आता प्रकल्प पूर्ण करणार आहे पुनर्विकासांचं. कसं पाहताय तुम्ही? तुम्ही सुद्धा एक ॲडव्होकेट आहात.
सध्या कोर्टाने माननीय उच्च न्यायालयाने आत्ताच एक आदेश दिलेली आहे. तर 2 तास झालेला आहे. तर पूर्ण आदेश आम्ही वाचलेला नाही. त्या आदेशामध्ये कुठल्या आधारी हे निर्णय झालेला आहे ते वाचावं लागेल आणि पूर्ण आदेश वाचल्यानंतर हा जे कसं ते फेटाळलं, जे सिलिंग म्हणजे जी जुनी कन्सॉर्टियम होती ज्यांना अगोदर शासनाने टेंडर अलॉट केलं होतं आणि शेवटी नंतर ते रद्द केलं, त्या काळात त्यावेळेला अडाणी दुसऱ्या क्रमांकांवर होता आणि फार खाली त्यांनी अमाऊंट कोट केला होता. त्याच्यानंतर त्यांनी फक्त अडाणीला मदत करण्यासाठी तो टेंडर रद्द केला होता त्या काळाच्या सरकारने आणि त्यावेळेला ही देवेंद्र फडणवीसची सरकार होती. पण दिल्लीश्वरांना खुश करण्यासाठी त्यांनी ते टेंडर रद्द केली. ते लोक हायकोर्टात गेले होते. त्याचा निकाल आता 2 तास पूर्वी माननीय उच्च न्यायालयाने दिलेली आहे. ते आपण बघू काय त्याच्यात कुठल्या तरतुदीखाली ते ऑर्डर दिलेली आहे आणि काय त्याच्यात मेरिट्स माननीय उच्च न्यायालयाने घेतलेली आहे. कारण हा दुर्भाग्यपूर्ण आहे. धारावीच्या पुनर्विकासासाठी जो एक कॉम्प्रिहेन्सिव्ह त्यावेळेला त्या कंपनीने टेंडर दिलं होतं ते अडाणी त्याच्या पलीकडे जाऊन सध्या आणि आता पूर्ण मुंबई शहरात ते जागा कब्जा करण्यासाठी ते काम करतायत. ते सरकार त्याच्यात पूर्णपणे लिप्त आहे. बहुतेक याच्या अपीलमध्ये जाणार या ऑर्डरच्या विरोधात जे कोण आहेत त्यांनी जे टाकलेलं होतं.
दुसरा प्रश्न असा आहे की आता खासदार रवींद्र वायकर जे आहेत त्यांचं खासदारकी आता कायम राहणार आहे आणि कोर्टात जे केस सुरू होता, अमोल कीर्तीकर उमेदवार जे होते उत्तर पश्चिम मुंबईमध्ये, त्यांनी जे केस टाकलं होतं ते आता याचिका त्यांचे फेटाळले आहेत. आता त्यांचे खासदारकी जे आहे ते कायम राहणार आहे. कसं पाहताय तुम्ही या सगळीकडे?
मुंबई उच्च न्यायालयाने हा याचिका जी आहे प्रिलिमिनरी ग्राउंड्सवर फेटाळलेली आहे. ऑर्डर 7 रूल 11च्या अंतर्गत काही पूर्तता नाही झाल्याप्रमाणे ते त्यांना ते फेटाळलेले आहे. त्याच्या मेरिट्सवर त्यांनी ते निर्णय दिलेला नाही आणि मेरिट्स तिथं आर्ग्यू पण झालेला नाही. म्हणून ह्याकरिता याचिकाकर्ता जे आहे अमोल कीर्तीकर यांना ते अपीलचा सुविधा आहे आणि ते ते त्या एक्झॉस्ट करतील त्यांना तो ऑप्शन, हे आम्हाला असं अपेक्षा आहे.
तिसरा प्रश्न असा आहे, काल काँग्रेसच्या कार्यालयात जे आहे ते मोठ्या घटना झालं होतं. भाजपचे काही कार्यकर्ते येऊन तोडफोड केले होते कार्यालयामध्ये. कसं पाहताय तुम्ही या सगळीकडे?
भाजप आणि संघाची जी वृत्ती आहे गुंडशाहीची, दादागिरीची आणि अराजकताची, हे समोर काल उघड झालेलं आहे. हे ते अराजक पसरवणारे लोक आहेत. आणि आजपासून नाही, ते स्थापनेपासून म्हणजे 100 वर्षपूर्वीपासून आपण RSSची कार्य पाहिलं, ते अराजकता पसरवणं त्यांचा हा धंदाच आहे आणि ते धंदा निरंतर 100 वर्षापासून ते चाललेलाच आहे. जर त्यांचा विरोध केला आणि जर त्यांना आपण उघडलं, त्यांचे काही पोल आपण उघडले, तर असेच पद्धतीने वागतात. आणि दुर्भाग्य म्हणजे तेच शासनमध्ये आहेत आणि ज्यांच्यावर शासन आणि लॉ अँड ऑर्डरची जबाबदारी आहे ते ह्या पद्धतीने वागतील तर आज प्रजातंत्र आणि डेमोक्रेसी कुठे गेला हा एक मोठा प्रश्न लोकांसमोर निर्माण होतोय. लोकांनी जे कौल दिलाय किंवा लोकांना त्यांना वाटतंय की लोकांनी त्यांना कौल दिलाय, तर अशा प्रकारच्या लोकांनी आता आज विचार केला पाहिजे की ह्या देशात जर प्रजातंत्रच राहणार नाही, डेमोक्रेसीच राहणार नाही, तर काय अवस्था होईल. आपण शासनमध्ये बसलेल्या लोकांना आपण क्रिटिसाइज सुद्धा करता येत नाही, त्यांच्या चुकीत पण आपण जर समोर आणता येत नसेल तर काय चाललंय या देशात. हा फार चुकीचा गोष्ट आहे, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
शेवटचा प्रश्न, परभणीमध्ये एक घटना झाली होती, याच्यामध्ये एक लॉयर जे होता, एक तरुण होता तो, त्यांना सुद्धा अटक केलं होतं, चुकून झालं होतं, त्यांचं कोर्टात मॅटर पण सुरू होता, पण ह्या सगळ्या घडामोडीमध्ये त्यांचं कस्टोडियल डेथ ते झालं आहे. त्यांचं नाव आहे सोमनाथ व्यंकटेश म्हणून. काय सांगणार आहोत, कसं पाहताय तुम्ही, त्यांचं कस्टोडियल डेथ झालं होतं, आता अजूनपर्यंत काही कारवाई समोर झालेलं नाही आहे.
आमचे वकील बंधू आहेत, त्यांच्यावर ज्या प्रकारचा अत्याचार झाला आहे त्याच्यामुळे ते कस्टडीमध्ये असताना त्यांचा हत्या झाली आहे की डेथ झाली की हत्या झाली हे इन्क्वायरीचा विषय आहे. आणि हे सरकार असं प्रकारचं काम करू शकतात हेही लोकांना माहीत आहे. आणि काही लपवण्यासाठी केलं आहे की कशासाठी केलं आहे हा एक मोठा प्रश्न आहे. याच्यावर सन्माननीय सुप्रीम कोर्टाने विशेष गाईडलाईन्स दिलेली होती कस्टोडियल डेथ रोखण्यासाठी, त्याचंही पालन झालेलं नसेल, कारण 100% हे असे काम करणारे लोक कधी कायद्याचं पालन करत नाही आणि हे दुर्भाग्यपूर्ण आहे. याच्यावर इन्क्वायरी झाली पाहिजे, कोर्टाने स्वतः याच्यावर संज्ञान घेतला पाहिजे असं माझं मागणी आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त DESHONNATI NEWSवर.